नमस्कार, मी योगेश पाटील, तुमच्या अध्यात्माच्या प्रवासातील सोबती. रात्री एक प्रश्न पडतो, मी ते असं का बोललो? आणि मग मन म्हणतं, चला हा सीन 10 वेळा रिप्ले करूया. झोप उडते, मन थकतं, तरी विचार थांबत नाहीत. आणि हेच आहे overthinking. आपण समजतो मी जास्त विचार करतो म्हणजे मी समजूतदार आहे, पण सत्य वेगळं आहे. जेव्हा overthinking चालू होतं, कृती बंद होऊन जाते. गीता सांगते, बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत. अर्थात ज्याने आपलं मन व शरीर जिंकलं आहे त्याचा तो स्वतःच मित्र आहे, आणि ज्याने मन व इंद्रियासह शरीर जिंकलं नाही तो स्वतःच स्वतःचा शत्रू आहे. अर्थात प्रॉब्लेम मन नाही, प्रॉब्लेम आहे आपलं आपल्या मनावर नियंत्रण नसणं. गीतेच्या काळात युद्ध बाहेर होतं आणि आज युद्ध आतमध्ये चालू आहे. सततची नोटिफिकेशन्स, कम्पॅरिझन, फ्युचर इन्सिक्युरिटी. मन सतत फ्युचरमध्ये पळतं, पण समाधान फक्त वर्तमानात असतं. अहो, हे सगळं बोलायला सोपं आहे, पण प्रॅक्टिकली करायचं कसं? हा प्रश्न तुमच्या मनात आला ना? आणि असाच प्रश्न अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारला होता. तो म्हणतो, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवद्दृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. अर्थात कृष्णा, हे मन मोठं चंचल, क्षोभविणारं आणि दृढ आहे आणि बलवान आहे. आणि अर्जुन तर म्हणतो की त्याला वश करणं वाऱ्याला अडवण्याप्रमाणेच अत्यंत कठीण आहे. आजपासनं 5000 वर्षांपूर्वीच इंटरॅक्टिव्ह लर्निंगचं महत्त्व जाणलेले श्रीकृष्ण अर्जुनाच्या कुठल्याच शंकेला टाळत नाहीत. ते त्याच्या प्रत्येक शंकेचं समाधान करतात. आणि पुढच्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात, असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. ते म्हणतात की अर्जुना, तुझा जो प्रश्न आहे, तुझी जी शंका आहे ती योग्य आहे की मन चंचल आहे, आवरण्यास कठीण आहे, यात शंका नाही. परंतु अर्जुना, त्याला ताब्यात आणण्याकरता अभ्यास आणि वैराग्य ह्या दोन चाव्या आहेत.
तर मग अभ्यास कशाचा करायचा आहे? अभ्यास मनाला ताब्यात आणण्याचा करायचा आहे आणि तो साध्य करण्याकरता वैराग्य म्हणजे डिटॅचमेंटचा अवलंब करायचा आहे. आपण जेव्हा एखाद्या विषयामध्ये खूप आसक्त होतो त्यावेळेला overthinking सुरू होतं आणि जर तुम्ही त्या विषयापासून स्वतःला डिटॅच केलं तर overthinking आपसुकच कमी व्हायला सुरुवात होते. हेच गीतेने सांगितलं आहे. overthinking होत असल्यास हे करून बघा. श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि मन फ्युचरमध्ये जायला लागलं तर उठून कुठलीही एक लहान कृती करा. मनाचा गोंधळ वाढला असेल तर निर्णय घ्या. गीता सांगते की मनाला शांत करायचं नाही, मनाला काम द्यायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही विचार नाही आहात, तुम्ही विचार पाहणारे आहात, द्रष्टे आहात. कमेंटमध्ये सांगा तुमचं मन सर्वात जास्त कधी ओव्हरथिंक करतं. vedvaatला सबस्क्राईब करा. प्राचीन ज्ञानाची नवी वाट, vedvaat.